हे देशाच्या राजकारणामध्ये, संसदेमध्ये, विधिमंडळामध्ये गेलेले आहेत आणि लोकांनी त्यांना निवडून दिलं. इथं विचाराला पाठिंबा देतात. मला आठवतं आहे की आमचे एक सहकारी होते, ते हल्ली हयात नाहीत, पण ते नगरचे होते आणि बबनराव ढाकरे एक लढवय्या कार्यकर्ता होता. जिल्ह्यामध्ये गेले, बीडमध्ये निवडणुकीला उभे राहिले, त्यांचा जिल्हा अहमदनगर पाथर्डी, पण एक लढाऊ कार्यकर्ता म्हणून बीड जिल्ह्यातल्या जनतेने त्यांना शक्ती दिली, त्यांना पाठवलं. अशा अनेक उदाहरणं बीडची ही सांगता येतील. मला आठवतं आहे की एकोणीसशे ऐंशी साली माझं सरकार गेलं आणि त्याच्यानंतर मी विरोधी पक्षाचा नेता झालो आणि निवडणुका लागल्या. तो बीड जिल्हा असा आहे की या जिल्ह्यात मी प्रचारासाठी गेलो आणि सगळेच्या सगळे आमदार मी सांगितले की या जिल्ह्यात निवडून दिले. हा विक्रम केला या जिल्ह्याने. आणि म्हणून या जिल्ह्याचा सर्वसामान्य माणूस अडचणीत आहे, दुष्काळात आहे, अनेक समस्या आहेत, पण विचाराच्या बाबतीत तिथं दुष्काळ नाही. विचाराच्या बाबतीत पुरोगामी भूमिका हा घेणारा हा जिल्हा आहे. आणि त्यामुळे तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलात. त्याच्यात एकच गोष्ट आपण ठरवूया की मागच्या निवडणुकीमध्ये जो आपल्याला धक्का बसला तो आपण दुरुस्त करू. पुन्हा बीडचं जे एक लौकिक आहे तो जतन करू आणि एका विचारानं आपण कामाला लावून पक्ष मजबूत करू. त्याच्यामध्ये या सगळ्यांची साथ मिळेल याची मला खात्री आहे. मी बजरंग आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रवेशासाठी वेळात वेळ काढून महाराष्ट्राची आन बान शान आणि स्वाभिमान आदरणीय पद्मविभूषण पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, जिल्हाचे निरीक्षक जीवनराव गोरे साहेब, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संदीप भैया क्षीरसागर, माजी आमदार उषाताई दराडे, माजी आमदार दरेकर नाना, माजी आमदार साठे साहेब, माजी आमदार सलीमभाई, उषाताई दराडे, सुशीलाताई मोराळे, हेमाताई पिंपळे, डॉक्टर काळे, सलीमभाईचं घेतलं घेतलं ना, गोरे साहेबाचं घेतलं, बबन भाऊ गीते, माजी आमदार राजूभाऊ आवाळे, सुदामतीताई गुट्टे, प्राध्यापक आणि उपस्थित सर्वच पदाधिकारी पवार.